म्हणजे शांत आहे आम्ही सध्या, परंतु एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नोंदणी मनसे नाही लक्षात. त्यामुळं एक लक्षात घ्या, तुम्ही हे जे म्हणता ना 8 दिवसांनी आम्ही सांगू, वरिष्ठांना विचार करून सांगू, या गोष्टी करू नका. आम्ही सर्व रस्त्यावरचे मंडळी आहोत. यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी साहेब आम्ही भरणारच नाही.
तर तुमचे वरिष्ठ कोण आहेत त्यांना जरा नंबर द्या किंवा बोलून घ्या.
काल आहे ना, त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी गुंड आणले होते, पोरं होती, 10-15 पोरं
करतो, पाहतो.
अहो भाऊ, यांची आहे ना दडपशाही चालू
होती, त्यांनी वसूल केली.
गुंड आणून जर काय करत असाल तर आम्ही शांत बसणार नाही.
आहे.
त्यांना फोन लावा, फोन लावा त्यांना.
फोन लाव त्यांना, बोलून घ्या. काल दडपशाही कोणी केली?
कोणी असतील ना, हे बघा, गुंड आणून जर इथं करत असाल तर मग आम्ही सोडणार नाही, लक्षात घ्या.
यांनी काल काल या ठिकाणी भाऊ यांनी बाहेरून पोर आणली, नगरवरून पोर आणली यांनी आणि इथं स्थानिकांचा आवाज थांबवायचा प्रयत्न केलाय.
तुम्हाला जर धिंगाणा बघायचा असेल रस्त्यावर
काल आळे फाट्यावरून,
यांनी
तर लक्षात घ्या.
ऐका ना, काल आळे फाट्यावरून जाताना एक तास माझी
स्थानिकांना केस करू म्हणले, म्हणले का नाही तुम्ही? थांबा एक मिनिट भाऊ.
बोललो साहेब, मी
कोण म्हणलं काल?
गाडी माझी
कोण म्हणलं केस करू?
एक तास
माझी तब्येत स्वतः
जाऊ देत नव्हते मला. मला म्हणे पैसेच भरा
स्थानिकांवरती केस करू कोण म्हणलं?
आमचे पदाधिकारी आहेत, लक्षात घ्या, पूर्वेश भाऊ भाटे यांची गाडी थांबवली होती एक तास.
पहिले, पैसे भरा. आणि आम्ही पदाधिकारी असून आम्हाला जर ही भाषा वापरतात तर सर्वसामान्यांना हे लोक काय त्रास देत असतील? आणि टोल आमच्या ह्या
अहो यांनी काल आहे ना नगरवरून पोर आणल्यात इथे स्थानिकांना मारहाण करायला.
नगरून पोरं आणता,
नगरवरून आली स्थानिक
माझी तब्येत स्वतः खराब आहे, मी दवाखान्यात गेलो.
तुम्हाला बघायची का पोरं?
टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला होती का नव्हती?
बघायची का पोरं? बघायची का तुम्हाला?
नाही नाही, टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला आहे का नाही?
साहेब मी साहेब साहेब मी इथला नाही आहे साहेब, मी नागपूरचा आहे.
बाहेरून पोरं आणायची कामाची गरज काय? काल पोरं कुठून आणली होती?
बाहेरून पोरं आणायची काय कारण आहे
या
इथे टोल नाक्यावरती
सांगा मला.
नाही, ते साहेब
कामगार पोरं असतील ना.
आणि आम्ही काय म्हणतोय, आमचा हक्क मागतोय आम्ही, लक्षात घ्या.
पाटे साहेब,
बरोबर साहेब.
जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांनी, जुन्नर तालुक्यातल्या
तुम्ही मारायला पोरं आणता का बाहेरून? स्थानिकांना मारायचं का तुम्हाला?
साहेब माझी तब्येत स्वतः खराब आहे
जुन्नर तालुक्यातील नागरिकांना तुम्हाला मारहाण करायची का?
साहेब, माझी
15-20 पोरं होते
तुम्हाला करायचंय काय नक्की? तुम्ही टोल वसुली करायला या ठिकाणी आलेत का मारामारी करायला आलेत?
माझी स्वतः
तुम्ही नगरवरून बाहेरून पोरं कशी आणली?
साहेब माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब, मी स्वतः दवाखान्यात गेलो
मी काय म्हणतो, इथं स्थानिक पोरं कामाला आहेत.
तुमची तब्येत, त्यांना फोन लावा, कोणी पोर आणली ती लक्षात घ्या.
तुम्ही पगार कोणाला देताय? तुम्ही पगार कोणाला देताय?
फोन लावा त्यांना.
स्थानिकांना देताय ना? नगरवरून इथं जुन्नर तालुक्यातील लोकांना मारा पोरं आणता का
साहेब. मी नाही केलं
कोण मालक असतील
तुम्ही? इथं स्थानिकांना काल काय बोलले?
साहेब, माझे ते सिनियर होते
केस करतो तुमच्यावरती.
साहेब, मी स्वतः दवाखान्यात होतो
म्हणजे आमच्या इथं यायचं, तुम्ही इथं टोल वसूल करायचा, आमच्यावर केस दाखल करायची का?
तुम्ही त्यांना निरोप द्या, कोण आहे ते लक्षात घ्या.
मनसे सहन करणार नाही. मनसे पोरांना पण चोप देईन आणि टोल पण फोडून टाकीन.
मी पण मनसेचा कार्यकर्ता आहे साहेब.
तुम्हाला पोरं बघायचे असेल ना, तुम्ही कार्यकर्ता आहे ना, तुम्ही आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना स्टाईल आमची.
अहो असे प्रत्येक हा
हॅलो, मी पण आहे साहेब
आम्ही
कोण आहे, कोण आहे मॅनेजर, कोण आहे तुमचे, कोण आहे,
कार्यकर्ता. हे लतीफ साहेब आहे, GM आहे
हा ते बोलून घ्या इथं.
काय नाव त्यांचं,
लतीफ साहेब, लतीफ
नंबर द्या, नंबर द्या.
कुठले आहेत ते?
मकरंद भाऊ, तुम्ही फोन लावा त्याला.
नागपूरचेच आहेत.
हा, फोन लावा त्यांना. नंबर घ्या.
मित्र, इथं आपली स्थानिक पोरं कामाला आहे का नाही टोल नाक्यावरती सगळी, बरोबर आहे का नाही?
हे नंबर घ्या साहेब, 70
यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
70 20
79
लालू शेठ, यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
79 हा हा 48.
22 22 48.
काय नाव आहे? लतीफ.
लतीफ शेख साहेब.
लतीफ शेख.
माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब. मी स्वतः अधिकारी आहे आता मनसेचा.
असं तुम्हाला डॉक्टर
अहो, तुम्ही तालुक्यातल्या
विदर्भाचा
ऐका,
लोकांच्या तब्येती खराब करून राहिले.
विदर्भाचा मी स्वतः आहो साहेब, अधिकारी आहो साहेब मनसेचा.
तुम्हाला डॉक्टर काय आम्ही नेऊ, हे इथला प्रश्न सुटला पाहिजे.
मी असं नाही करणार साहेब.
शेवटी आम्हाला माणूस
मी पण सैनिक आहो साहेब मनसे. नाही नाही
बघा
हे बघा,
साहेब,
आता.
फोन उचलीत नाही आता
फोन त्यांचा उचलत नाही,
काल वेगळे होते, हे
तुमचे.
फोन बंद येतोय त्यांचा,
नव्हते
नाही नाही, काल तुमचे
लक्षात घ्या.
हे बघा, मी नव्हतो साहेब.
बरं का?
हे बघा, माझी स्वतः तब्येत खराब आहे.
काल हे नव्हते, दुसरे होते.
माझी स्वतः तब्येत खराब
आपण हे आता काय म्हणते ते
अहो, रोज कोणतरी वेगळा येणार.
नाही.
त्यांचा फोन उचलला, तुमचा फोन उचललाय ना?
नाही नाही ना, उचलत नाही ना.
फोन लावा त्यांना.
दुसरं कोण नेक्स्ट लावा.
भाऊ यायचे 1.5 तासात मग आंदोलन झालं 1.5 तास
ते काल कोण होते जाडगिरे बोर्डले, ते कोण होते?
लतीफ शेख
येणार.
हा.
1.5 तासामध्ये.
लतीफ शेख साहेब.
हा, आता 13 झाले, 3 तास.
हा, लतीफ शेख.
11 वाजता आंदोलन झाले. आता वाजले किती बघा, यांना 1.5 तास झालं नाही.
हा पण साहेब, मी आता यांचे पैसे कटले ना साहेब, मी स्वतः पैसे दिले साहेब.
अहो तुम्ही तो
विचारू ते पैसे ऑफिसवर.
साहेब, कटले नाही, एक लक्षात घ्या. हे बघा, स्थानिकांचं तुम्ही सांगा, आळे फाट्याचं भाडं किती?
अहो लोकांच्या ध्यानावर तुम्ही. ऐका ना, तुम्ही सकाळी आम्हाला
आळे फाट्याचं
इथं नेमकं काय ठरलं आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शब्द दिलाय?
त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं, स्थानिक जे लोक आहेत आपले स्थानिक रहिवासी, त्यांना पूर्वीप्रमाणे आधार कार्डनी सोडत होते, तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा, अन्यथा हा टोल नाका आम्ही ठेवणार नाही, हा आम्ही फोडून टाकू, हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू, असा आम्ही त्यांना इशारा दिलाय. आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलंय काय, ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितलंय त्यांनी.
सर काय ठरलं?
हो, जसं आहे तसंच चालू राहील आधार कार्डवर.
मग जसं आहे तसं म्हणजे
जे साहेब बोलले आधार कार्डवर जाणार आहे.
नाही, तुम्ही सांगा काय ते.
हो हो, मी सांगत आहे आधार कार्डवर, आधार कार्ड दाखवायचे.
जुन्नर तालुक्यातील,
जुन्नरचं ते जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे.
हो प्रश्नच नाही, जुन्नर तालुक्यातील ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला फ्री.
हां, फक्त जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री राहणार.
किती दिवसांसाठी?
नाही, जे पूर्वीसारखं चालू आहे ते पूर्वीसारखं.
कायमस्वरूपी.
हो,
ऐकलं का सगळ्यांनी?
तुम्ही इथे स्थानिक कर्मचारी आहात, तुम्हीच असता टोलवर, लक्षात घ्या.
आधार कार्ड बघूनच.
आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही कधीच त्याच्यामध्ये हे केलेलं नाही. तुम्ही सांगा, तुम्ही तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं रहिवासी
सर तशा तुम्ही यांना सूचना द्या.
हो,
तशा सूचना द्या.
बरं काय होते माहिती का, गाडी इथून गेली ना ते लगेच नाही पाडत.
काय सूचना दिल्यात
गाडी पोचली ना घाटावर का मग टोल कट करतात
तसं पण नका करू, तसं पण नका करू, कारण की आता आता डेबिट जे झालं त्यांचं त्यांचं परत येईल.
आणि मग बोललं का मग परत भांडणं येतात.
तसं पण नका करू.
तुम्ही मीटिंग लावा यांची, यांच्या शिफ्ट बदलतात ना, तर तुम्ही मीटिंग लावा
हो हो, हां हां,
सर? तुम्ही कर्मचाऱ्यांना
त्यांची, सगळ्या लोकांना सांग.
काय सूचना दिल्या आज दिनांक 1 जून पासून?
तेच आधार कार्ड जे जुन्नर तालुक्यात 1 जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढत जाऊ द्यायचं. फक्त जुन्नर तालुका.
म्हणजे जुन्नर तालुक्यातली कुठलीही व्यक्ती,
कमर्शियल पण कमर्शियल गाडी पण आली त्याच्यामध्ये, प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये, कार पण आली त्याच्यामध्ये.
सर जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही,
हो, त्याला टोल नाही.
तशा सूचना तुम्ही दिलेल्या आहेत.
हो हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
चला ठीक आहे, आम्हाला संघर्ष नको. चला.